नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आठवले. मी आज वरंध या ठिकाणी आहे आणि आज वरंध या ठिकाणी या वर्षातली आजची ही तिसरी शर्यत आहे आणि इथे आता बरेचसे बैलगाडी स्पर्धक सुद्धा या ठिकाणी आज शर्यती करता आलेले आहेत आणि बरेचसे स्व- प्रेक्षक वर्ग सुद्धा आज या ठिकाणी आपल्याबरोबर आहे. तर आज इथे तांबडे शेठ सुद्धा आहेत आणि पेंटे शेठ असे दोघांची बैलगाडी आज इथे आहेत. तर आज आपण बघू की आज या शर्यत क्षेत्रामध्ये कोण फायनलचं मानकरी ठरते ते. तर चला आता कुठं काही स्पर्धक आले ते आपण आता इथे बरीच वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले एक सुप्रसिद्ध असे अ, बैलगाडा मालक तांबडे शेठ आपल्या बरोबर आता इथे वरंध या ठिकाणी शर्यती करता आपली स्वतःची बैलगाडी घेऊन अ, आलेले आहेत हाकलणे करता. काय सांगाल आजच्या शर्यतीविषयी?
आजच्या शर्तीशी आमचा बैल जरा आजारी पडला होता, पर तरी पण सुद्धा त्यांची आज आज सुद्धा शंका आहे मला की खरोखर ते धावणारच बैल, धावणार.
हा. हा. धावणारच आणि काही ना काहीतरी आपल्याला मेहनतीचं फळ मिळणार आज शर्यत.
हा, मेहनतीचं फल मिळणार, कारण का त्यांचं ते सोडू शकत नाही.
हा.
आजपर्यंत आल्यापासून ते सतत फायनल मध्ये होते, फायनल मारलेलं आहे.
आणि बरेचसे त्यांनी फायनल मारलेले आहेत आतापर्यंत.
पण ते काय आहे, ज- शरीर जसं साथ करेल त्या पद्धतीत तो आपण बोलू बस आजच हे फायनल होईल तर आपण बोलू शकत नाही असा.
हो, बरोबर आहे. हो, बोलू शकत नाही, बरोबर आहे.
आणि कुठल्या गोष्टीला आम्ही एवढा आजपर्यंत आम्ही कोणाला सांगत सुद्धा नाही.
सांगत नाही,
त्या शरीर जसे काम करेल त्यांचा त्या पद्धतीत ते बैलांना आपलं आपण काय फक्त हाकलणार, जॉकी हाकलणार.
सगळं बैलांवरती अवलंबून आहे. आणि आतापर्यंत त्यांनी बरेचसे म्हणजे फायनल मारलेले आहेत आणि तुमचं नाव काढलेलं आहे त्यांनी.
बरं बरं फायनल मारले त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, काढलेला आहे.
हा.
आणि आज काय कुठल्या गोष्टीच्या त्यांनी काय नुकता आणल्यापासून त्यांनी काय केलेलं नाही, सतत फायनल मध्ये होते.
नाही,
काय एखाद्या टायमाला साथ होते न होते, जनावर आहे तो, तर असा प्रश्न असल्यामुळे आपण डायरेक्ट कुठला फायनल किंवा डिसिजन घेऊ शकत नाही.
बरोबर नाही घेऊ.
आज ते मोन जात आहे तो कुठले याला सामन्याला कमी देखून सुद्धा चालत नसतो.
हो, नाही, बरोबर आहे.
हा माझं स्वतःचं मत आहे.
जो तो स्पर्धक आलाय तो नंबरासाठी आलेला आहे या ठिकाणी.
हा नम्रासाठी आलेलं तर एवढा आपण कुठल्या गोष्टीचा ताट भूमिका का करत सुद्धा आम्ही नाही.
नाही,
हाय ती कृती हाय ती आम्ही चालवणार, कारण का शरीर जसं त्यांचा साथ करेल त्या पद्धतीत जनावर साथ करू शकतात.
आणि आज जे इथे स्पर्धक आलेले आहेत त्या स्पर्धकांना काय तुम्ही सांगाल
हा, आता हे प्रत्येकाला जसा हे शहर शहरात आहे त्या पद्धतीत काय प्रत्येक जनावरला प्रत्येक जण मालाचा मोल करतो, तर ते प्रत्येका प्रत्येकाला आशा असते की हा की आपला नंबर बसायला पाहिजे, कारण का आशा आहे म्हणून इथपर्यंत माणूस गाय आज टेम्पो भाडा अमुक तमुक त्यात बरंच प्रॉब्लेम असतो.
या शर्यत क्षेत्राविषयी? प्रत्येकाला आशा आहे की आपला नंबर बसावा या ठिकाणी. बरोबर, माहिती पडतं, बरोबर आहे.
जो करतो त्याला माहिती पडतो, त्या शास्त्रामध्ये उतरलं.
त्या क्षेत्रात जो उतरतं त्याला कळतं.
आज त्या जनावरला आपण खायत नाही एवढा जनावरला घालतोय, तर कुठल्या गोष्टीचा माणसालाही आवड असते त्याची, चला आपल्या कुठेतरी आज नंबर बसावा ह्या दृष्टिकोनात प्रत्येकाची आशा असते आणि आशा म्हणून येतो.
बरोबर, प्रत्येकाची आशा आहे, जो तो प्रयत्न करतो येतो.
आणि जनावरांचा कुणाच्या काय भावना कशी आहेत म्हणजे जनावरांची ती पळण्याच्या बाबतीत मग जनावर कुठला क्रॉस करे एकामेकाला करू शकतात.
हा हा, आपला नंबर घेतो काय माहिती?
आमचा आपला नंबर पाठीमागे धावा आहे ना, सिंगलच आली गाडी, सिंगलच आहे.
आणि आपल्या सोबत आज कोण आहे? सिंगल आली गाडी. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आणि तुमचा आज सुद्धा नंबर इथे बसतो आणि तुम्हाला यश पाहिजे.
तांबड्यांचे.
आपल्याबरोबर आता एक स्पर्धक आहेत वरंध या ठिकाणी बैलगाडी शर्यती करता आलेले आणि ते बरेच वर्ष आज या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आज सुद्धा ते या ठिकाणी बैलगाडी हाकलण्याकरता आलेत. तर काय आजच्या विषयी?
माझं माझं नाव अजय गणपत पवार.
हा.
या याचं नाव शंभू आहे, याचं नाव टिका आहे.
हा.
आणि आजचा मकान एक पस्तीसला फायनल बसते.
आजचा मकानाचा काय अंदाज सांगाल? आपले नंबर वगैरे आतापर्यंत किती काय मारले तुम्ही?
आतापर्यंत नंबर तीन मारलेत, तीन नंबर मारलेत आतापर्यंत.
तीन मारलेले. मग आज काय तुम्हाला काय वाटतं, आज चुरस होईल का शर्यत क्षेत्रामध्ये?
आज चुरस होल
जशी महाड केसरी किताबमध्ये चुरस झाली होती त्या त्याप्रमाणे होऊ शकते का?
hole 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 होल होल hole होल आज चुरस होल.
होईल, म्हणजे असा एक तुमचा अंदाज आहे. मग आज कोण फायनल सम्राट होईल?
आज फायनल सम्राट काय तांबडे शेटच होतील, तांबडे शेटच होतील फायनल.
हा, तांबडे शेठ होतील. वरंध या ठिकाणी आता एक स्पर्धक आहेत आपल्याबरोबर, तर काय सांगाल? हा
माझं नाव प्रथमेश मोरे, आम्ही पार्ले इथून आलोय.
हा, बैलांची काय नाव आहे?
बैल हा आमचा राजा आणि हा देवा.
हा, किती वर्ष काय या शर्यत क्षेत्रामध्ये आहात आणि आतापर्यंत किती काय नंबर वगैरे मारले?
भरपूर वर्ष झाले शर्यत क्षेत्रात. अजून तरी ह्या बैलांनी तरी नाही मारले.
हा,
जुनी बैल होती तेव्हा आम्ही नंबर मध्ये असायचो.
आपले जोडे किती काय आलेत आतापर्यंत?
तरी पंधरा वीस झाल्या,
म्हणजे पंधरा वीस जोडे या शर्यत क्षेत्रामध्ये तुमच्या झाले.
भरपूर झाले.
आणि आजचा मकानाचा काय अंदाज सांगाल?
आजचा हा मकान ह्या बैलांसाठी नवीन असल्यामुळे जरासा, तरी पण आम्ही जोरात हाकलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गेला काढील तो. आपल्याबरोबर एक स्पर्धक आहे, तर काय सांगाल आज?
ती स्पर्धा तर चांगलीच असते इथे.
हा, कुठनं का आलात तुम्ही?
आम्ही मोपऱ्यावरून आलो.
बैलांचे वगैरे नाव?
तर वाघ्या याचा बादल आहे.
आतापर्यंत किती काय नंबर वगैरे काय मारले?
आतापर्यंत तीन नंबर मारलेत.
तीन नंबर मारले.
हम्म.
मग आजचं मकानाचा अंदाज काय सांगाल?
आजचं मैदान चांगलं आहे, गाडी आता लागली आमची.
हा,
तर नंतर आपण बोलू थोड्या वेळाने.
कि-, किती वर्ष काय या शर्यत क्षेत्रामध्ये आहात?
आता मी तीन वर्षाचा आहे.
म्हणजे तीन वर्ष झाली या क्षेत्रामध्ये तुम्ही गाडी हकलताय.
हम्म, तीन वर्ष. हा, गाडी मी थकलायचो, पण मागच्या टायमाला इथेच माझा हात फ्रॅक्चर झालेला, म्हणून मी आता गाडी बसतो.
गाडी कोण हकलताय? हा,
तर आता पिंट बसतो.
म्हणजे आता मित्र हा पिंट्या बा हकलतो स्वतः.
हम्म.
तर आता तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हम्म, thank you.
पाठीमागची पण जोरात आले एकदम, सुसाट आहे. गावठी जोड आहे पण भारी पळते, एक नंबर जोडी आहे.
ए बाब्या साईडला
इकडे इकडे.
अरे मामा देतात.
काय व्हिडिओ सांगा ना. ए शेताम शेताम.
गेली गेली.